नमस्कार, झटपट बातम्यांमध्ये स्वागत. अवेळी पाऊस, गारपिटीमुळे झाले नुकसान, मिळणार वाढीव दराने नुकसान भरपाई. कृषी अवजारे पुरवठा योजनेत घोटाळा, महिला बचत गटांच्या नावे पावणे नऊ लाख, मात्र साहित्याचा पुरवठाच नाही. जागतिक मंदीचा फटका, खाद्यतेलासह soyabean तेल व ढेपेच्या दरात घसरण सुरूच. कांद्याला मिळेना उत्पादन खर्चा एवढाही बाजारभाव, आळेफाटा परिसरात काढणीला वेग, शेतकरी अडचणीत. परभणी जिल्ह्यात कापूस दरात नरमाई, न भिजलेल्या कापसाचे दर सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार पर्यंत. साखर उत्पादनासह उतार्यात कोल्हापूर विभागाची आघाडी. आवक कमी झाल्याने लसणाला चांगला भाव, आठवडी बाजारात प्रति किलो दोनशे ऐंशी रुपये दर. गाव तिथे गोदाम योजना दोन महिन्यात दृष्टीपथात, पणनचे सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती. सांगलीतील सिंचन योजनांच्या पाणी वापर संस्था कागदावरच, दोनशे तीन संस्था स्थापन, मात्र कार्यान्वित कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. पणनची कापूस खरेदी रखडलेलीच, खानदेशातील शेतकरी प्रतीक्षेत, बाजारात हमीभावापेक्षा कमी दर. कांद्याच्या किमतीचे उलटे संक्रमण, टोमॅटोची लाली फिकी, soyabean तुरीची काय आहे स्थिती? कापसाचे दर हमी भावापेक्षा चारशे रुपयांनी खाली. धन्यवाद.